नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, पाच डिसेंबर रोजी राज्यामध्ये महायुती सरकारच्या नवीन मुख्यमंत्र्याचा शपथविधी होणार असून त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे सहा डिसेंबर रोजी शेतकऱ्यांवर पैशाचा पाऊस होणार असून तुम्हाला या दोन योजनांचे थकीत हप्ते याच दिवशी वितरित देखील करण्यामध्ये येणार आहेत आणि याची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे नवीन होणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे. तर मग त्या कोणत्या दोन योजना आहेत आणि या दोन योजनेअंतर्गत वाढीव हप्त्याची रक्कम तुम्हाला किती वितरित करण्यामध्ये येईल, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली असून तुम्हाला राज्य सरकारच्या थकीत योजनांचे अनुदान आता वितरित करण्यामध्ये येणार आहे. शेतकरी मित्रांनो, PM kisan योजनेचा मागील हप्ता जमा होऊन दोन ते अडीच महिन्याचा कालावधी पूर्ण झाला आहे व नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणं आता चार महिन्याचा कालावधी पूर्ण होत आहे. तसेच राज्य सरकारच्या नवीन आणि महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मागील हप्ता जमा होऊन देखील आता दोन महिन्याचा कालावधी हा पूर्ण होत आहे आणि यामुळेच राज्यामधील शेतकऱ्यांना आता खूप दिवसापासून कोणत्याच योजनांचे अनुदान हे वितरित न झाल्यामुळे शेतकऱ्यांना या अनुदानाची देखील प्रतीक्षा लागून होती आणि आता हीच प्रतीक्षा संपुष्टात आली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, येत्या पाच डिसेंबर रोजी राज्यामध्ये नवीन मुख्यमंत्र्याचा शपथविधी पार पडणार आहे आणि सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकतात आणि यानंतरच पुढील अवघ्या दोन दिवसामध्ये राज्यामधील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेमधील पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती ही सध्या समोर येत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभेदरम्यान लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणा ही करण्यामध्ये आली होती आणि यानुसारच आता लाडक्या बहिणींना हा डिसेंबर महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपयांचा मिळणार आहे. यासोबतच नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना हा पाचवा हप्ता देखील तीन हजार रुपयांचा मिळणार आहे. त्यामुळे येत्या पुढील अवघ्या काही दिवसामध्ये तुम्हाला या दोन योजनेअंतर्गत पाच हजार रुपये ही एकाच वेळेस जमा देखील करण्यामध्ये येणार आहेत. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.